सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या मानोली तालुका मानवत शिवारात सोमवार दहा जून रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या जोरदार पावसामुळे परिसरात असलेल्या चंदनसेना नदीस आलेल्या पुरात दोन महिला वाहून गेल्या. त्यापैकी एक महिला सापडली असून दुसऱ्या महिलेचा शोध अद्यापही लागला नाही. महसूल व पोलीस प्रशासनाचे पथक घटनास्थळी आठ वाजेपर्यंत या महिलेचा शोध घेत होते. सात जूनपासून मृग नक्षत्र सुरू झाल्यानंतर मानोली परिसरात फारसा पाऊस झाला नाही. त्यामुळे पेरणीच्या तयारीत असलेल्या बळीराजा मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत असतानाच सेलू पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या मानोली तालुका मानवत येथे सोमवारी काही भागात जोरदार पाऊस झाला. मानोली परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने पावसामुळे मानोली येथील सेना नदीला मोठा पूर आला. या पुरात सुनीता धुराजी लव्हाळे वय चाळीस वर्ष व रंजना भास्कर सुरवसे वय पंचेचाळीस वर्ष या दोन महिला वाहून गेल्या. ग्रामस्थांनी शोध घेतल्यानंतर रंजना भास्कर सुरवसे ही महिला झाडाला घट्ट पकडल्यामुळे आढळून आली. त्यांना तात्काळ मानवत येथील रुग्णालयात पुढील उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. परंतु सुनीता धुराजी लव्हाळे या महिलेला रात्री आठ वाजेपर्यंत महसूल व पोलीस पथकाने शोध घेतला. त्यानंतर शोधकार्य अडचणी येत असल्यामुळे थांबविण्यात आले. मानवतचे तहसीलदार पांडुरंग माचेवाड, सेलू पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, पोलीस पाटील बबन तळेकर, मानोलीचे ग्रामस्थ हे घटनास्थळी उद्भवलेल्या परिस्थितीत मदत कार्यात सहभागी झाले होते. पुरात वाहून गेलेल्या सुनीता लवाळे या महिलेचे शोधकार्य सोमवारी रात्री आठ वाजता थांबविण्यात आले असून उद्या मंगळवार रोजी परत त्या महिलेचा शोध घेण्यात येईल, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांनी दिली.